कल्पना हॉटेल माही टिफिनची मेजवानी, दहिसर चेकनाका स्वादात चमक आली. शाकाहारी मांसाहारी घरगुती प्रेमासोबत टिफिन सेवा स्वर्गातून आलेली खास मुंबईचा स्वाद प्रत्येक घासात.
कल्पना आणि माही स्वादिष्ट नजरात.
दररोज नवीन पदार्थ, नव्या चवींचा.
नमस्कार, दिप्पल ठाकूर प्रेझेंट दत्ताराम घुगे सादर करत आहेत. आजचा हा विषय अत्यंत महत्त्वाचा. आपल्या महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये बृहन्मुंबईच्या अगदी शहराच्या प्रवेशद्वाराजवळ शुक्रवार चौदा नोव्हेंबर सकाळी कल्पना हॉटेल्स याचं उद्घाटन होत आहे, शुभारंभ होत आहे. आणि कल्पना हॉटेलच्या ज्या मालक आहेत, म्हणजे जे चालवणाऱ्या आदरणीय कल्पनाताई जगदीश जाधवजी, विशेष म्हणजे महाराष्ट्राच्या कोल्हापूर जिल्ह्यात राधानगरी जो तालुका आहे त्यामध्ये राऊतवाडीमध्ये जन्मलेल्या अशा आमच्या आदरणीय कल्पनाताई, त्या पूर्वीच्याही पूर्वाश्रमीच्या कल्पना राऊत राऊतवाडीतल्या, पण त्या लहानाच्या मोठ्या कोल्हापूरच्या माती, कोल्हापूरचं जे कसरतीचं जे आखाडा म्हणतात त्या आखाड्यातून त्यांनी जीवनाचा अनुभव घेऊन त्यांचं वीस पंचवीस वर्षापूर्वी लग्न होऊन त्या मुंबईमध्ये आल्या. बांधल्या बाशिंगाच्या पासून मुंबई शहरामध्ये कबाड कबाड कष्ट करणं आणि त्या विशेषतः घरोघरी स्वयंपाकी म्हणून खूप प्रसिद्ध झाल्या. त्यांच्या जे जेवणाची जी टेस्ट दहिसरकरांनी अनुभवलेली आहे. मग त्यांनी आपल्या भागातल्या कॉर्पोरेट ऑफिस आहेत, रुग्णालय आहेत, अनेक लोकांसाठी त्यांनी आपली जी प्लेट आहे, आता जी छोटी छोटी माही माही टिफिन सर्व्हिस, ही त्यांनी पाच वर्षापासून आपण टिफिन सर्व्हिस सुरू केली. वीस वीस वर्षाचा अनुभव आहे आणि पाच वर्ष हे पंचवीस वर्ष.
कल्पना ताई, हे तुम्हाला बळ आलं कुठून? मी हे तुम्हाला प्रश्न आहे, हे सगळं उभं करायचं आहे की आज तुमचं आनंदनगर लिंक रोडच्या पुलाखाली आपण माही टिफिन सर्व्हिस शिवशक्ती हॉटेल पाहिलं आणि आता दहिसरकर मुंबई ठाणे दोन्ही जिल्ह्याच्या वेशीवर हे मुंबईच्या प्रवेशद्वाराजवळ कल्पना हॉटेल पाहणार आहे. हे सगळं उभं करताना हे सगळं बळ आपल्याला कुठून आलंय, शक्ती?
नाही, असं परिस्थितीमुळे उभं राहावं लागतं ना.
हो, पण तरी आपली परिस्थिती बेताची आहे. आजच्या काळामध्ये ताई एखादं हॉटेल किंवा एखादं तुम्ही काम करताना तुम्हाला अगदी रक्ताचं पाणी करावं लागतं आणि जगदीशराव तर वाहन चालक आहे. मग अशा काळात की तुमच्यासारख्या धडाडी महिला भगिनीची जी गरुड झेप आहे, जे जी झेप आहे, तुमच्या पंखाला बळ हवं, त्या दृष्टिकोनातून आम्ही आमच्या युट्यूबच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला तमाम प्रेक्षकांसमोर जातोय. पण आता तुम्ही आता इथे मी जर पाहिले सगळे पदार्थ आहेत, टिफिन मध्ये तुम्ही काय काय पदार्थ देता
काय इथं तर टिफिनमध्ये व्हेजच असतं.
आणि काय वेगळं काय असतं, वेगळं काय असतं?
वेगळं म्हणजे काय, हां, भाज्या वेगळ्या वेगळ्या, पनीर हां, बिर्याणी, व्हेज बिर्याणी, पुलाव.
वेगवेगळ्या वेगळ्या दिवशी वेगळ्या भाज्या, कधी वाटाणे बटाटे, कधी चणे, कधी काय असे पदार्थ. म्हणजे इतकं वेगळं व्हरायटीज आहे, वेगळं पण आहे. आणि ही जी बारकी छोटीशी माही, हिच्या नावावर हिच्या नावावरती टिफिन सर्व्हिस आम्ही दहिसरकडून पाहिल्यानंतर माही म्हणजे माहीचा फुललेला चेहरा, म्हणजे राबणारे हात आणि आमच्यासारखे फुललेले चेहरे, तुमच्या कष्टातून आज आम्ही सगळे खवय्ये हा जो आनंद घेतोय आणि हा आनंद द्विगुणित होण्यासाठी मी तमाम दहिसरकरांना विनंती करतोय, आपण येत्या शुक्रवारी चौदा नोव्हेंबरला आपण दहिसर चेक नाक्याजवळ यायचं आहे. इथे अगदी मुंबईच्या प्रवेशद्वाराजवळच कल्पना हॉटेल एक जवळजवळ मोठ्या प्रमाणात असं हॉटेल निर्मिती म्हणजे झालेलं आहे. फक्त हा कार्यक्रम कार्यक्रम होतोय, शुभारंभ होतोय, पण आपण दोनशे लोकांची ऑर्डर घेतात किंवा जास्त ऑर्डर घेतात, तर तिथे जर तुम्ही अशा ऑर्डर घेणार आहात अशा.
हो, तिथं सगळ्या घेणार व्हेज नॉनव्हेज.
आणि वैशिष्ट्य म्हणजे आपण मुंबईतले जे आपले जवळपासचे हॉस्पिटल आहेत त्या रुग्णांसाठी तुमचं जेवण जातं, तुम्ही पाठवता, टिफिन पाठवता, ते तुम्ही कशाच रूपात पाठवता काय सांगा?
हं. तर त्यांचं डाएट प्लॅन सांगतात आम्हाला, हे पाहिजे, मीठ कमी पाहिजे, अ, तेल कमी पाहिजे, कमी भाजी पाहिजे, असं ते बनवून पाठवतात.
म्हणजे रुग्णालयातले जे आहार तज्ञ डॉक्टर यांनी सांगितलेल्या गाईडलाईन प्रमाणे यांचं आमच्या दहिसरमध्ये अनेक ठिकाणी जेवण जात आहे. आणि आता त्यांची लेक साक्षी जवळजवळ ती आता मला वाटतं टू व्हीलरवर फार म्हणजे बोरिवली कांदिवलीपर्यंत ती तिच्या चक म्हणजे काय म्हणतात त्या टू व्हीलरनी सगळ्यांना टिफिन देणार, जेवल्यानंतर डबे परत आणणार.
हं.
अशा कष्टकरी भगिनीला आमचा मानाचा मुजरा. चला तर आपण शुक्रवारी चौदा नोव्हेंबरला कल्पना हॉटेलच्या उद्घाटनाला जाऊया. तमाम दहिसरकरांनो, आपण याच निश्चित तिथे आमचं दिप्पल ठाकूर प्रेझेंट दत्ताराम घुगे आपल्या स्वागताला आमच्या युट्यूबचं चॅनल आपल्यासाठी आहे. आपण येऊन त्यांना शुभेच्छा द्याव्या. नमस्कार, पुन्हा भेटूया आपण. दिप्पल ठाकूर प्रेझेंट दत्ताराम.